आणि आज संग्राम भैया मागे एवढा युवा वर्ग उभा राहिला आहे, तो फक्त आणि फक्त त्या युवा वर्गाला पण माहिती की नगरला, नगर शहराला योग्य दिशेचं काम देण्याचं काम जे करू शकतात ते माननीय आमदार संग्राम भैयाच करू शकतात. आज आपण म्हणतो पण स्थानिक याच्यावर काम करताना पण जसं काय मयूर भाऊ असतील, उर्फ बाली भाऊ असतील, ज्यावेळेस ते पण काम करतात, ज्यावेळेस मी काम करते, आम्हाला पण हे काम करताना छोटे असो मोठे असो, काम करताना कोणाचं तरी पाठबळ किंवा कोणाची तरी एक ताकद लागत असते. प्रत्येक नेता हा सारखाच नसतो, पण माननीय संग्राम भैयांनी कधीच काय बघितले नाही का छोटा आहे मोठा आहे. त्यांनी प्रत्येक, मला असं वाटतं तळागाळा की माणूस असो किंवा आमच्यासारखा कार्यकर्ता असो, प्रत्येकाला हात देण्याचं काम म्हणजे मदत करण्याचं काम असेल किंवा आपण त्यांना फोन केल्यानंतर त्यांना पण नाही म्हणता येत नाही, कारण त्यांना माहिती आहे की आपण नाही म्हणलं तरी संग्राम भैयांनी सांगून ठेवलंय. त्यांचे जे आपण सर्वजण एकत्रित ताकद असते ती पण कुठेतरी उपयोगी येत असते. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की महिलांचा प्रश्न सोडवण्याची काम करण्याची पद्धत संग्राम भैयांमध्ये कशी आहे, तर आपण सर्वजण जाणतात, मानतात. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपण सर्वांनी वीस नोव्हेंबरला संग्राम भैयांच्या पाठीशी उभं राहायचं, कारण दहा वर्षामध्ये जे विकास कामं केले किंवा आपले जे कामं झालेत, महिलांना जेव्हा डोळ्यांनी दिसतं तेव्हाच ते विश्वास ठेवीत असतात. आपले जे कामं झालेत त्यावर विश्वास ठेवून आपण पुन्हा एकदा माननीय आमदार संग्राम भैयांना वीस नोव्हेंबरला मतदान करायचं, म्हणजे जे आपल्या विकासाला साथ आहे, आपल्या अडीअडचणीला जे साथ आहे. पुरुष वर्ग जरी भैयांमागं असले तर ताकद ही आपली असते. आपण महिलांनी जर ताकद लावली तर आपण ताकद लावली तर काही पण घडू शकतं. म्हणजे ही जी ताकद आहे, तुम्ही सगळे बसलेल्या बोलतात, ते मयूर भावना खूप मोठी ताकद आहे. म्हणजे बोलण्याला, काम करण्याला प्रोत्साहन देण्याची ताकद आपण सर्व आहे संग्राम भैयांना मिळत असते. तर तुम्ही सर्वांनी मतदान रूपी, कारण जर तुम्ही मतदान केलं तर आपला विकास घडत असतो. महिला वर्गांचं विशेष करून असं असतं की मतदानाला जायचा कंटाळा करतात. तर महिलांना मी सांगू इच्छिते की महिलांचे मूलभूत प्रश्न हे महिलांचेच असतात. पुरुष आमच्या नळाला पाणी आलं नाही, पुरुष वर्ग कधीच बोलणार नाही. तुम्ही कोणाला पण म्हणजे आपल्या घरातले बघा, माणसांना जर सांगितलं ना आपल्या नळाला पाणी आलं नाही, ते म्हणते जाऊ दे आज नाही आलं उद्या. म्हणजे प्रश्न आपले असतात. रोडवर चालताना ते मग गाड्या घेऊन चालतात, पण महिलांचे प्रश्न असतात की गाडी म्हणजे आमदार साहेब भेटू, मयूर भाऊ भेटू, त्यांचा पहिला प्रश्न असतो आमच्या दारात रोड झाला पाहिजे. म्हणजे सर्वस्व काम करतात ते फक्त महिलाच. हा, तर सर्वच महिलांनी ह्या ठिकाणी विचार करायचा आणि महिलांनी ठरवलं तर काही पण होऊ शकतं. जसे लाडकी बहीण योजना ही महिलांनीच गाजवली, कारण कोणतीच योजना इतकी गाजली नाही, पण महिलांना जेव्हा योजना भेटली त्यावेळेस महिलांनी ती इतकी गाजवली की कोणाच्याही तोंडात आणि कोणाच्या मनात, म्हणजे ज्यांना माहीत नव्हतं त्यांना पण ही योजना माहिती झाली आणि त्याचा लाभ भेटला.
तर तुम्ही सर्वांनी जर ठरवलं की नगर शहरामध्ये जास्तीत जास्त महिलांना महिलांनी भैयांना लीड द्यायचं तर तुमचा हात कोणी धरू शकत नाही. कारण दरवेळेस मतदान हे महिलांचं कमी होत. मी महिलांना आव्हान करीन की ह्या ठिकाणी आपण सर्वांनी एकजुटीने एकत्रित येऊन मतदानाला जायचं आणि मतदान करायचं. जितका जास्त महिलांना लीड भेटल तितके महिलांचे विकासात्मक कामं जास्त होतील. आणि जिथं महिलांचं वर्चस्व किंवा जिथं महिलांची साथ असते ना तिथं इतरत्र कुणीही काही करू शकत नाही. शहर आपल्या उंचवायची ताकद ही आपल्या मतदानामध्ये असते. तर आपण सर्वांनी वीस नोव्हेंबरला मतदान करायचं. घड्याळ हे चिन्ह आहे, घड्याळापुढील बटन दाबून सर्वांनी प्रचंड बहुमताने विजय करायचं. आणि ह्या ठिकाणी मी एवढं सांगेल की आपण सर्वांनी मतदानाला जा, तो आपला हक्क आहे आणि तो बजवा. कुठेही आपण मतदान करत असताना आपली शेजारी गेली नाही किंवा आपली मैत्रीण गेली नाही तर तिला समजून सांगा का आपलं एक मत किती महत्त्वाचं असतं ते. कारण आपलं एक मत आपला प्रभाग, आपला शहर विकास करतं आणि योग्य नेतृत्व ज्या माणसाच्या हाती असतं, काम करण्याची ज्याला धमक असते. कारण तुम्ही दहा वर्ष संग्राम भैयांना अनुभवलंय, बघितलंय, तर त्या माणसामध्ये ते धमक आहे. नगर शहराला कुठेतरी मोठं वाटचाल किंवा एक मोठं व्हिजन स्वप्न आहे त्यांचं की नगर शहर हे पुणे मुंबईसारख्या सिटीत सामावलं गेलं पाहिजे. तर आपण सर्वांनी वीस नोव्हेंबरला मतदान करायचं आणि घड्याळ या चिन्ह पुढील बटन दाबायचं. आपला आशीर्वाद आणि आपली साथ संग्राम भैयांमागे गेले दहा वर्ष जशी ठेवली त्याच्यापेक्षा दुप्पट वाढावी या ठिकाणी मी विनंती करते आणि सर्वांचे आभार मानते. विशेष करून सर्व महिला आपल्या कामातून व्यस्त असताना पण या ठिकाणी येऊन भरपूर वेळ ह्या ठिकाणी बसल्या, त्याबद्दल सर्वच महिलांचे मी आभार मानते. आणि सर्व भैयांवर प्रेम करणारे युवा कार्यकर्ते असतील त्यांनी पण भरपूर वेळ या ठिकाणी दिला, त्यांचे पण आभार मानते. आणि भैयांवर प्रेम करणारे बांगरे परिवार असेल त्यांनी ही मीटिंग आयोजित करून सर्व महिलांना एकत्रित एकत्रित संघटित केलं, त्याबद्दल त्यांचे पण आभार मानते. धन्यवाद.
आमच्या वस्तीच्या महिलांतर्फे तसेच आमच्या कुटे अम्मातर्फे एक शीतल वहिनींचा छोटे गाणी सत्कार होईल. त्याच्या
महेश.
ताई पुढे या. सगळे मागे या, मागे या, मागे या, पुढे या.
या या सगळ्या लेडीज या आपल्या, या सगळ्या पुढे या, महिला पुढे या.
सगळ्या फोटो घ्या.
पहिला जेंट्स घेऊन भेट ना. हो तुम्ही या बांगर सर, तुम्ही या ना तिकडं, मागे या ना मागं.
एक मिनिट आंबा,
नाही हे बाय बाळा तुझा मागे यांच्या माग.
थोडं खाली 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 खाली.
अरे ते
आपल्याला अजून एक सत्कार करायचे परत.
हो हो तुम्ही मागे या, मागे या तुम्ही.
बघू अक्का, तिकडे एक सत्कार करून मग माग तिकडे एक.
हा
चला सगळ्या महिला
एक मिनिट.
महेश महेश हात मागे ना, एक दोन मिनटं, थोडे हात वर करा बरं
घ्यायचं ना.
हातवर विश्वा
मागचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संग्राम भैया तुम आगे बढ़ो.
विजय असो, हम तुम्हारे संग्राम भैया पुन्हा, संग्राम भैया पुन्हा
विश्वास जुना, विश्वास जुना. जा रे, जा लवकर.
पुढे तुम्ही.
वहिनी वहिनी कुठं
हा हा मग या पगू अक्कल घ्या पुढं. जा या पगू मावशी, या पुढं, या पुढं. वीर लहुजी वस्ताद साळवेंचा
मावशी थोडं मागं मागे या.
मागे या.
हे थोडं मागं मागे या.
असं मोठा राऊंड करा सगळं मागं, असं राऊंड करा पूर्ण. मावशी सगळं पाठी मागं.
थोडं मागं मागं आपला फोटो येईल.
या सगळे आले पाहिजे. हा या
मावशी
पुढे या ना.
थोडं मागे, थोडं मागं मागे या.
या इकडून या. या पुढे. हा पाठव. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, संग्राम भैया तुम आगे बढ़ो. अरे नगर का आमदार कैसा हो, नगर का आमदार कैसा हो. दर द्या समोर पहा सगळेजण. या हे समोर पहा. हा. खाली खाली घ्या.
आमची कसं एवढी तिच्या आहे, आमचं एवढं चार पाच वेळालाच
हा
हा चला चला, बोला बोला बोला, धरा
मंत्री करायचंय.
तुम तुम्ही काय म्हणा.
हातात धरा नाही तर.
संग्राम भैयाच्या माग उभे आहेत आणि त्यांनीच निवडून यावं आमची अशी इच्छा आहे.
हा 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 या कोण बोलणार बोला.
मानते का मला बोलण्याची दोन मिनटं संधी दिली म्हणून मी खरोखर मनापासून सर्वांचे आभार मानते. विशेषतः मी संग्राम भैयांना फार वर्षापासून ओळखते आणि ते फार जवानीत होते तेव्हापासून मी त्यांना ओळखते. त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि ते सर्वांचं मन धरून सर्वांचे कामं करतात, म्हणून संग्राम भैया जगताप यांनाच आम्ही निवडून देणार आहोत आणि या वर्षीचे आमदार तेच होणार आहेत
आमदार होणार करणार आहे.
हा.
अशी आमची.
इच्छा आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.